सलमान शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपली जोड दाताला करता वारी वारी.
हा आपली. दाताला करतात वरीवर आहे. हो. मार्के बशे बोली राहील आपली. हो रे बैला.
मित्रांनो, बुरा शेठ यांच्या दावणीवरती जोड आहे. सलमान भाऊ त्यांचे मोठे चिरंजीव. दाताला करदात ते बैल. कामाची बोली.
कामाला कोणत्याही कामाला हाकलायची, मार्क्या बशेची बोली राहील.
अच्छा,
पाच वर्षाचे पोरांनी धरायचे बैल, एवढे गरीब आहे बैल.
ओके.
शिंगडं धरा.
काय ऑफर आहे?
सांगायचे का काय त्यांचे पावणे दोन लाख रुपये, पण समोर आल्यावर यावर होऊन होऊन जाईल आपला.
अच्छा, होऊन जाईल.
हो,
ओके.
एक लाख एकाहत्तर हजार आहे सांगायला.
एक लाख एकाहत्तर सांगायला आहे.
हो, बैल कोणतीही कामाला हाकलायचे, बाई माणसाला सोडू द्यायचे, बोली राहील आपली.
ओके, बोल रे.
हो, सांगायला आपण सांगते, पण व्यवहारात समोर आल्यावर आपण व्यवहार घडवून टाकते, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर
हजार दोन पाच हजारला आपण घाबरत नाही व्यवहाराला. गिरेकची बी समाधानी व्हायला पाहिजे. तर घेऊन जावं ना तिथे परत करायचं का ते काम नाही इथे. गेले म्हणजे रजिस्टरच काम आहे.
बरोबर बरोबर. किती आहेत आपल्याकडे?
बैल आठ आहे ना.
आठ बैल आहे का? अच्छा, चला ताई.
बाकी ये या ना,
हे काडे काय सांगता यांचं?
काय बैल आहे हे? बैल एक लाख पाच हजारला मागते.
एक पाचला मागते.
हा, मेंढीवाले, हा वाडेवाले.
मेंढीवाले, हां, आपले वाड्यावाले, त्यांच्याच कामाची दिसते. बरोबर. काय सांगितलं?
आपण एक लाख सोळा हजार सांगितले, अकरा हजारचा डिपेंड आहे आपला आणि त्यांचा.
एक लाख सोळा. अच्छा, होऊन जाईल तो.
हो, हे करतात आवारीवाले.
ये करतात वारेला आहे.
हो, सांगायचे यांचे पंच्याण्णव हजार रुपये, पंच्याहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
हो, पंच्याहत्तर लावून जाईल.
हो, पंच्याहत्तर हजारला सोडून देऊ.
क्या बात. अच्छा, हा एकटा आहे.
हा एक काय साधा ते गाडी वखराची भाषा आहे याची, गाडी वखराची भाषा.
दाताला हो साधा ते गाडी वखराची भाषा. काय सांगता याचं?
त्याचे सांगायचे एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस.
हो, छत्तीस सदोतीसला सोडून देऊ.
सत्तर सत्तर सोडून.
हो, तुमची युट्यूब मार्फत आले तर हजार दोन हजार डिस्काउंट अजून.
ओके. हा
हा तीस हजारला सोडू.
तीस हजारला. दाताला दोन दात.
दोन दाते, गाड्या वाकराला चालू आहे.
गाड्या वखरा चालू आहे. एवढे चालेल.
हो, तेवढे या त्यांच्यावर फिरवा व्हिडिओ.
मित्रांनो, या धावणीमध्ये मग टॉपची जोड ती आहे जी तुम्हाला आता दाखवली. चला आपण परत जाऊ. दिसतात त्याच्यावरती ग्राहक वगैरे, पण समजेल अजून बाजार वगैरे अजून थोडा भरलेला नाही आहे. मग आता ते जे गिराईक आहे ते पूर्ण बाजार फिरते. पूर्ण बाजार फिरल्यानंतर मग
बैल बी ना पुरा मंडीत नाही आज, असे बैल नाही पुरी मंडीत गॅरंटेड.
हां
गण आहे मग माल भरपूर यायले, पण गॅरंटेड माल नाही.
बरोबर.
बोली ठेवू आपण, बाकीचे मी पैसे थांबू. एक बैलाचे पैसे द्यायचे, एक बैलाचे पैसे थांबू आपण.
ओके,
खात्री करून तीन दिवसाने पैसे पाठवायचे.
बरोबर. कोणते दिले? हे इकडचे का? मित्रांनो हे दिलेत. कोण आहे घेणार आहे? घेणार आहे असे बैल दिसू द्या. मित्रांनो हे दोन बैल दिले.
ए सोड ना, ए तिकडून वरून काढ.
सोडा ना बस, या सोडा, जास्त खाली झाला.
ए लिलिया ये ना, आपला बी येऊ दे चॅनल ना नाव.
कुठले घेणार आहे?
आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे, गाव गोठाणे, पंकज
न गाव गोटाने, नंदुरबार जिल्हा. आणि तालुका तुमचा?
नंदुरबार.
नंदुरबार तालुका पण आहे का? अच्छा, केवढ्यात घेतली जोड?
इगन एकवीस मध्ये घेत.
एक लाख वीस हजारमध्ये घेतली. ओके मित्रांनो, एक लाख वीस मध्ये भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती. घ्या पुढे घ्या. ही जोड घेतलेली आहे. तालुका जिल्हा नंदुरबार इथले गोटाणा गाव आहे, तिथले घेणारे आहेत ग्राहक शेतकरी. बैल बघा एक लाख वीस मध्ये घेतलेले आहेत. आता रोकडा पेमेंट केली सगळी?
नाही, बाकी उधार आहे.
किती दिवस?
आठ दिवस हप्ते भर.
आठ दिवस का? मग तुमची ओळख आहे का बिना ओळखीची दिली?
नाही, म्हणजे दुसऱ्यांदा आलोय आम्ही.
ओळख दिली का? दुसऱ्यांदा आले का? अच्छा अच्छा.
आका दादा ये बी
हे बी घेतले का?
ये रे उभे राह.
हा एकटा का दोघे काय?
नाही दोघी
दोन जोड्या घेतल्या म्हणजे?
हा, दोन जोडे घेतलेले आहे.
ओके
एक या भावात घेतलेली आहे. तो घाबरतो लय, हे त्याने घाबरत ते कर आखलेलं नाही ना त्यांनी गार्डन.
मित्रांनो, दोन जोड्या चालल्या त्यांच्या गावाला. भाऊ आपले पहिले पण व्यवहार झाले वाटतं? अच्छा अच्छा, त्यांनी सांगितलं. आता ही केवढ्या घेतली हो?
ती नव्वदला.
नव्वदला का? मित्रांनो ही जोड नव्वदला घेतलेली आहे.
राहणार बैलावाला उभा राहणार पुढं राहणार. बैलावालाच माग आहे जाण पगारे.
हे बघा, ही नव्वदला घेतली. कोण आहे, कोणी घेतली? पुढे
ठीक आहे.
का काय नाव हो तुमचं?
महेंद्र.
महेंद्र. एकच गाव का?
हा एकच गाव रनाळे.
ओके चालेल. आणि ती जोड घेतले त्यांचं नाव काय?
बानू बानू
नाव सांग भैया,
तो बैल बांध रे.
नाव सांग.
बानू ठेला रे.
बांधून ठेवला रे. चालेल ठीक आहे.
हो हो मित्रांनो, ही जोड पण बघा, मस्त जोड आहे. करतात का?
आता आणले शेतकऱ्याकडून ते.
आता आणली शेतकऱ्याकडनं. ओके मित्रांनो, शेतकऱ्याकडनं आता आणली आहे बघा. धुतलेली नाही, तुतलेली नाही, काही नाही, फक्त शा शाम्या लावल्या त्यांनी.
काहीच नाही, काहीच नाही.
आता आणले शेतकऱ्याकडनं. हो, दाताला करता दिसतंय. काय परशे त्यांच्यावाली?
त्यांचे एक एक्कावन्न.
एक एक्कावन्न का?
हा, सगळी टोटल गॅरंटी कामाची, मालाची, सगळी बोली.
कामाची गॅरंटी मग?
अशी लहान पोरं सोडता, गरीब बिलकुल एकदम.
अच्छा, आत्ताच आणले, कुठलं टेन्शन नाही का?
कुठलं कुठलंच टेन्शन नाही डायरेक्ट त्यांचं. आता पायात बिलकुल शिंगडी बिगडी कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
होऊन जाईल का? आज बैल थोडं कमी आणले तुम्ही.
कमी होते. हे चार होते, दिले चार पाहुणे दिले.
अच्छा, हो हो. का आता सध्या सीझन कमी असल्यामुळे का?
हा, थोडा माल कमी कमी झाला.
अच्छा अच्छा, ऐकायला आलंय वासर आणताय तुम्ही, जायचं आहे का?
हा, जायचंय म्हैसूरला.
ओके, ते पण दाखवू नक्कीच आपण. मित्रांनो, वासर आले का ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. काही हे आहेत.
एक शिक्का येईल तुला.
एक शिक्का, खरंच एक शिक्का. मागून साईटी वगैरे सगळं. दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती हे दोन चालले आहेत. तरी त्यांना आपण किंमत विचारून घेऊ. केवढ्यात दिले भाऊ? हे केवढ्यात दिले तुम्ही आता? हे ऐंशीला का?
ऐंशी हजार.
दाताला किती दिले?
सहा सात आठ.
सहा सहा होते का? कुठल्या गावाला चालले ते?
धरणगाव चालले.
धरणगाव चालले. मित्रांनो, धरणगाव चालले ऐंशी हजाराला. थोडा उशीर आलो मी यांच्या दावणीवरती, म्हणून सौदा हा झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त तिकडे दोन दिले त्यांनी, ते केवढ्यात दिले?
ते पंच्याण्णव हजारला दिले.
ते पंच्याण्णव दिले. दादा भाऊ, आपले बरेच जे सबस्क्रायबर आहेत ते तुमचे वारंवार कमेंट करत असतात की तुमच्याकडे जोड्या वगैरे बऱ्याच दिवसापासून थोडा माल कमी दिसतोय.
कमी म्हणजे आपली बी शेती ना, शेतीचे कामं चालू होते, त्याच्यामुळे माल कमी.
अच्छा अच्छा, कारण की आता परत आणणार आहे का?
हा, आता शेतीचे कामं आवरले, आता आणणार आहे पुढे.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, शेतीचे कारण असल्या कारणाने त्यांनी थोडं माल वगैरे कमी आणायला सुरुवात केली होती. शेती पण करत होते ते. कुठल्या गावाला चालले? चिंचगाव आहे आपलं, चिंचगाव. चालेल, केवढ्यात दिले हे? पंच्याण्णवला. ओके, आता हे दोन आहेत का? यांचं काय सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख पंचवीस आहे, व्यवहारात बसला तुम्ही.
हो, ओके. मित्रांनो, एक लाख पंचवीस सांगायचे, व्यवहारात कमी होऊन जाईल. दाताला सहा सहा किंवा करदात असावे. हो, दिले, दाखवलं. दाताला किती?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे.
पंकज भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.
किती होते आज?
चार पाच आहे.
चार पाच आहे का? काय किंमत सांगता?
सांगायला यांची एक लाख पाच हजार आहे.
आज बर्थडे मुळे ऑफर आहे पंकज भाऊकडे.
अच्छा,
हा, पाच हजार ने कमी आहे त्याचा बर्थडे ना आज.
पाच हजार कमी का?
वडर बैल वाटतं पुढं.
का आपण म्हणले?
एक लाख पाच आहे सांगायला.
एक लाख पाच. दाताला सहाचा आहे का?
सहा सहा आहे.
कामाची बोली सगळी?
सगळ्या कामाची बोल.
किती आणले आज? दोन जोड्या आहे का?
हो.
हिचं काय सांगता?
तिचे पंच्याण्णव सांगतो.
हिचे पंच्याण्णव सांगता. चार दहा सहा दहा दे.
हो.
ओके, समोर आला होऊन देईल कमी.
सिंगल आहे.
हां, याचं
सांगायला एक्केचाळीस आहे.
एक्केचाळीस आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळं काय म्हणता. ठीक आहे, चालू का सौदा वगैरे?
हा, चालू होते गेले बदल्या आहे त्यांचा.
हो हो, चालेल, ठीक आहे.
सल्ला घेऊन.
नमस्कार, किती आज?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे आज अं, आठ बैल होते, दोन दिले सकाळी.
दोन दिले सकाळी. काय भावाने दिले ते?
ते पंच्याऐंशीला
पंच्याऐंशीला. करतात का?
करतात.
अच्छा, सगळ्या कामाची गॅरंटी ते. कुठल्या गावाला गेले ते?
ते याला गेले लोणच्याला.
लोणच्याला. ओके, आता हे आहेत.
हा, हे गावरानी आहे दोन, बाकीचे काल दिले दोन.
काल दोन दिले का? हे एकटा आहे का?
हा,
काय सांगता याचं?
त्याचे
याचे एक्कावन्न. ही जोडचं
ते एक्क्याण्णव सांगायचे, व्यवहारामध्ये होऊन जाईल इकडे तिकडे.
एक्क्याण्णव सांगायचे. ओके, तो पण एकटा तिकडचा
ते पंचेचाळीस सांगायचे.
पंचेचाळीस. दाताला सहा.
साधा.
आंडू आहे का?
हा, पैसे लावलेले
लावली का? हे
त्यांचे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. कामाची गॅरंटी सगळी. मित्रांनो, ही जोड भाऊसाहेब जाधव यांच्यावाली जोड आहे. ही धावण एक दोन तीन जोड्या दिसत आहे. शेठ, काय वापर यांच्यावाली?
यांचे एक लाख वीस हजार सांग.
एक लाख वीस का? करतात का?
करदात आवारीला गरीब आहे समजू, पाची बोली.
गरीब आहे सगळी बोली. हा,
आज व्यवहार झाला तर अर्धे पैसे देऊ, अर्धे दोन दिवस चुकून जापून पैसे.
अर्ध जोड देऊ. मित्रांनो, अर्धे पैसे आज, अर्धे झुपून द्या पैसे दोन चार दिवसाने.
पंचवीस सांगतो.
यांचे एक पंचवीस. हे बी करतात अरे झोपायचे बोले राहील.
झुपाची बोली राहील त्यांची.
बैल होते तीन दिले, सहा राहिले.
तीन दिले का? यांचं
हे सहा सहा जाते, यांचे पंच्याण्णव हजार सांगतो.
सहा पंच्याण्णव सांगता. मित्रांनो, यांच्याकडे जे तुम्हाला बैल दिसतील हे बैल सगळं झोपणीचे बैल असतील आणि एक शरीर बांधा यांच्या ज्या बैलांचा तो वेगळा दिसेल तुम्हाला, ज्या टॉपच्या जोड्या असतील त्या. ते कसे दिले?
ते दोन पंच्याऐंशी ला दिले आणि एक सत्तेचाळीस ला दिला.
हां, एक सत्तेचाळीस दिले. हे बघा असे बैल.